त्यासाठी आप्पासाहेबांचे पाय धरा, सचिन दादांचे पाय धरा, त्यांना विनंती करा, एवढं सांगा की आप्पा आमच्या लहान मुलांसाठी काहीतरी वेगळी व्यवस्था करून द्या, एखादी जागा द्या, मोठी शाळा त्यांच्यासाठी काढण्यासाठी काहीतरी वसतिगृह द्या. त्या वसतिगृहाला आमचा एक समाज, मी समाजाबद्दल नाही बोलत वेगळा, बाबासाहेबांनी वेगळा समाज निवडला, अण्णाभाऊ साठेंनी वेगळा समाज निवडला, शिवाजी महाराजांनी वेगळा समाज निवडला नव्हे, माणुसकीसाठी फक्त बोलतोय साहेब मी. मी ज्या वेळेला शाळेत शिकवतो त्यावेळेला एक लहान मुलगा रडत आला आणि त्याला एका मुलाने मारलं. आज सुद्धा व्यथा आहे, आज सुद्धा मारलं त्याला. मी त्याला विचारलं, का रे बेटा कुठला रे तू? मी सर म्हणे खूप नगरीचा आहे, मला एका मुलाने मारलं म्हणे. म्हटलं का मारलं रे बेटा? माझ्या अंगावर कपडे फाटलेले म्हणे दादा म्हणे सर म्हणे, त्याने मला मारलं. म्हटलं का, तू कोणाचा मुलगा आहे? म्हणे तो मांगाचं पोरग आहे म्हणे. मी खूप नगरीला एक मांगाचं पोरग रडतो शाळेत. का होत असं? कारण त्याच्यामागे मांगाचे जे मुलं आहेत, जे वाघ आहेत माझे, हे छावे आहेत, यांनी उठा, त्या मुलांना बघा, त्या मुलांना शोधा, एक एक मांगाच्या घरात पोहोचा, त्या मांगाच्या मुलांना घरातून बाहेर काढा आणि त्यांना सांगा की तुमचा मुलगा आम्ही शिकवतो. एक मांगाचा मुलगा जरी मोठ्या व्यक्तीने एखाद्या दानशूर माणसाने शिकवला तर प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. एक फक्त एक, एकच ही व्यथा माझी होती. जर मांग मांगाचा पोरगा शिकला तर तो पुढे दादांसारखं होणारच, सचिन दादासारखे होणारच, आमदार खासदार होणारच. अण्णाभाऊ साठे फक्त दीड दिवस शाळा शिकले होते, दीडच दिवस, फक्त दीडच दिवस. एकदा गेले सकाळी, रात्री घरी आले, सकाळी गेले घरीच बसले. एवढ्या कादंबऱ्या सत्तावीस अठ्ठावीस पंचवीस सव्वीस पन्नास एवढ्या कादंबऱ्या का कशा लिहिल्या? त्यांच्यात जिद्द होती, त्यांच्यात जिद्द होती की मी एक मांगाचं लेकरू शिकेल, काहीतरी वाढवेल नाव. आणि ते आज नाव वाढवलं. त्यांचे नातू आपल्या समोर बसलेले आहे, त्यांचे नाव का त्यांनी लिहिलं म्हणून आपण का शिकत नाही? याचं कारण, मुख्य कारण असं आहे, त्याचं दुसरं कारण की त्या मुलाचा बाप, बापा आता तुम्ही मला मारलं तरी चालेल, त्या मुलाचा बाप एवढं पोरग झालं ना दादा एवढं, तर त्याला काय म्हणतो माहितीये का? बसल्या सोडणाऱ्या शाळा, वाजणाऱ्या डफडा, चालणाऱ्या तिकडे चल वैर ये. त्या बापाने जर त्या मुलाला शिकवलं, त्या बापाने जर त्या मुलाला म्हटलं की बेटा आता जर तू मला इट्टू दांडी खेळताना, गोट्या भोवरी खेळताना, क्रिकेट खेळताना दिसला ना, तुझं तंगडच तोडतो. त्याला शाळेत घेऊन जा, शिक्षकांना सांगा, आमच्यासारख्या शिक्षकांना दया येईल. मी चार मुलं घेतले दादा दत्तक, चार मुलं.
पहिलीपासून तर दहावी पर्यंत त्यांना मी सर्व पुरवतो. का? देवाने पगार दिला असं नाही, माझ्या शिक्षणाने मला पगार दिला, माझ्या अण्णाभाऊ साठेंनी मला पगार दिला, अण्णाभाऊ साठेंचं मला ज्ञान मिळालं, बाबासाहेब आंबेडकरांनी मला आशीर्वाद दिला, शिवाजी महाराजांनी मला ज्ञान शिकवलं, आशीर्वाद दिला, म्हणून तर मी शिकवतोय ना. म्हणून एक विनंती आहे पालकांना की आपल्या मुलांकडे फक्त बघा आणि त्या शाळेचं बघा, लाईफ लाईफ काहीतरी लावा. एवढी शेवटची इच्छा माझी की त्या आईने, त्या बापाने फक्त आपल्या मुलाला बारावी पर्यंत तरी शिक्षण द्या, त्याचं पुढचं सर्वस्व तो करेल. मग कराल ना? एवढी हात जोडून विनंती, कराल का? मला फक्त एवढा निर्धार तुमच्याकडून आज पाहिजे, यांच्या समोर पाहिजे की आम्ही माझ्या मुलाला बारावी पर्यंत चांगलं शिक्षण देऊ. कराल का? शिक्षण देणार का? दारू सोडणार का? जो पित असेल तो. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे मित्रांनो, समाज सर्व चांगला आहे आपला, दादांचा आशीर्वाद आहे आपल्या पाठीशी, सचिन दादांचा आशीर्वाद आहे. कृपया माझं काही चुकलं असेल तर क्षमस्व, माफी मागतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
थोडं साईडला का, थोडं साईडला. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.